हॅलो पब्लिक, मी तुमचा लाडका मिस्टर जानी. तुमचं स्वागत आहे माझ्या फर्स्ट न्यू ब्लॉगमध्ये. तुमच्या सगळ्यांच्या डिमांडमुळे मी हा ब्लॉग घेऊन आलो. तुम्ही सगळेजण मला मेसेज करत होते, मला खूप सारे मेसेज आले, खूप सारे मला व्हॉइस मेसेज आले की तू ब्लॉग स्टार्ट कर, आम्हाला तुझ्या ब्लॉगमध्ये तुमची पूर्ण फॅमिली बघायला आवडेल. तर मी हा ब्लॉग स्टार्ट केला आहे. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा शेअर करून प्रेम द्या.
गाडीत गॅस नाही.
तुझ्या पप्पांना ना जास्त करून व्हिडिओ कुठली आवडली माहिती का?
तुला सांगितलं का त्यांनी?
बॅग भरून बॅग भरून गेले ना, बॅग भरून चल सुजल आपण जाऊया. जी सुजल
तिचे पप्पा तिचे पप्पा काय बोलले का?
काय बोला रे, त्याच्यानंतर त्यांचा फोन आला लगेच दुसऱ्याच दिवशी.
होय का?
तीच व्हिडिओ त्यांना आवडली, दुसरी नाही कुठली आवडली.
अरे त्यांनी दिले, ते नसते व्हिडिओ बघा एवढे.
अरे दाखवतं ती सगळेजण त्यांना मुद्दा म्हणून.
तुझं कुठं आहे हातात?
हाय तर गिम्बल तर किती वेळ टिकणार? तू किती वेळ टिकणार?
हाय. हा,
कॅमेरा घेऊन ये.
कुठला कॅमेरा बसला आता?
आयफोन लिया वो कम है क्या? कैमरा पाहिजे आता.
आता काय मिळायला पाहिजे गोप्रो असा व्लॉग शूट करायला.
माझं किती काय आहे?
आता काय, आता कधी सेलिब्रेशन करायचं सांगा? खर्च कधी करताय?
कधी पार्टी देतो तू ते?
I party मी द्यायचे का तुम्ही
हंड्रेड झाले कोणाचे?
माझे?
जावा, पिण्याची गरज नाही, पाऊस पडतोय मस्त पैकी लोळा, कोणी पण म्हणून पिलं. हा.
काय फावडा आ का हा काढला बघा साहेब.
दात नको बोला ना, कसं आहे का काय?
मसाला नाहीये,
कसं करतात साफ मला सांगा ना. जा मटन घेऊन ये.
काय
नाही, उंडे आणि
मटन.
मटन
आणि उंड्या.
मटन.
मटन हे कानात नको टाकू, पागल आहेस काय जरा तू?
एकदा एकदा फक्त इथं इथं खाज येते जरा.
खा जाते लय. ऐ, फावडा घ्या आतमध्ये. ए, ए, ए.
Bye bye.
Bye bye फावडा, बाय.
ज्यादा कर रहा है तेरे साथ बनाऊंगी नहीं ब्लॉग. बाय.
Bye bye. मला आम्ही आता मटन घ्यायला, तर मटन घेऊन घरी जाऊन मग नंतर आम्ही जाणार गोप्रो घ्यायला डायरेक्ट विजय सेल्स. तर भेटेल का नाही माहित नाही, पण बघू, भेटला तर बेस्ट आहे.
जहाँ उधर मेरा दिमाग खराब हुआ पहले वो.
ऊ सावजी, उनका दिमाग भी खराब होता है. ओ
जा लवकर बोल.
साक्षीची मम्मी आली, साक्षीची मम्मी आली.
कुठे आली साक्षीची मम्मी?
आ, ती ती का आली?
साक्षीची मम्मी आहे. अ, साक्षीची मम्मी बोलताय. साक्षीची मम्मी आहे.
ए बघ. हे रे तू,
सांगू का डडली कोण आहे तू?
हे रे तू.
ही आहे, सांगू का?
साक्षीची मम्मी.
काही मला सांगितलंय की जाऊन तू गॅस भर, गॅस भरून झाल्यावरती आपण जाऊ विजय सेल्सला, क्रोमा किंवा विजय सेल्सला जाऊन बघायला लागेल काय. घरी फ्रीज पण घ्यायचा आहे आणि मला गोप्रो पण घ्यायचा आहे. आपली छोटीशी गाडी आहे, तर आपण त्या गॅस भरायला चाललोय. गॅस भरून झाल्यावरती मग आम्ही लोक निघणार आहे विजय सेल्सला. विजय सेल्स किंवा क्रोमा, जिकडं मला गोप्रो भेटेल. गोप्रो बघायला चाललोय आणि फ्रीज बघायला चाललोय. आमचा फ्रीज होता घरी, नवीनच फ्रीज घेतला होता, पण तो फ्रीज आम्ही शॉपमध्ये घेऊन गेलो, कारण घरी जास्त गरज नव्हती फ्रीजची. पण लाईनीमध्ये लागलोय गॅसच्या. तर काय गॅस भरून झाला आपला, आपण आता निघालोय. आम्ही आता आलोय फ्रीज बघायला. पहिला फ्रीज बघू, फ्रीज बघितल्यानंतर मग आम्ही गोप्रो कडे बघू. हा फ्रीज बघा, डायरेक्ट फ्रीज मध्ये टीव्ही आहे भाई, आठ विषय. गाईज काय फ्रीज बुक केला आम्ही, मला गोप्रो तर नाही भेटला. आम्ही हे घेतलंय इलेक्ट्रिक किटली करून. आता बघू, मूड ऑफ झाला गोप्रो नाही भेटला तर. म्हणजे तर गोप्रो भेटला नाही, तिथं आपण फ्रीज बुक केला. आता आपण आलोय डिजिटल म्हणजेच रिलायन्स मध्ये. रिलायन्स मध्ये येऊन इथं गोप्रो तर भेटलाय, बोलले गोप्रो आहे पण twenty six, GoPro twelve black. हा हम्म तंदूर खायचे ना?
त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे
मी आता हा घेणार आहे ते त्याच्यासाठी हे घे म्हणतो.
हा घ्यायचं
हा
हा.
रोज सर्वे नाही ना.
गाईज आपण नाही घेतला गोप्रो. गोप्रो घेणार होतो पण रिलायन्स मध्ये आलो होतो. रिलायन्स वाल्यांनी आधी प्राइस ट्वेंटी सिक्स दाखवली, तुम्ही पण बघितली ट्वेंटी सिक्स प्राइस होती. ट्वेंटी सिक्स नंतर मी जेव्हा लोन वगैरे करायला गेलो तर लगेच ट्वेंटी नाईन. मी बोलून बघितलं आधी तर ट्वेंटी सिक्स होते, असं कसं काय ट्वेंटी नाईन केलं तुम्ही? बोलले की नाही ट्वेंटी नाईनच आहे. ती ऑफर लागली होती, पंधरा ऑगस्टची ऑफर होती. आता ऑफर डायरेक्ट गणपतीत लागेल, तेव्हा तुम्हाला ट्वेंटी सिक्सला वगैरे बघायला मिळेल, भेटेल म्हणजे. हा जेवण झालं मस्तपैकी. आता चाललो जरा पप्पांच्या बुलेटचं काम करायला. बुलेटचं काम निघालंय, काय माहिती काय काम निघालं. राजदाला बोललो तर राजदा बोलला की आज ये, म्हणजे कालच बोलवलेलं मला, पण मला टाइम नाही भेटला. शॉपची माझी क्लिनिंग चालू होती, मला शॉप पण दाखवतो मी थोड्या वेळाने. आधी मला राजदाकडे जायचंय, म्हणजे मित्र आहे माझा, तो बुलेटची पूर्ण कामं करतो. तुम्हाला पण काय काम करायचं असेल तर तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला नंबर देईन. तो बुलेटचं पूर्ण काम करतो ऑल. तुम्हाला आपण भेटू आता डायरेक्ट गॅरेजवरती. राजाचं गॅरेज, आपली गाडी आहे, काम करायला आणले, इंजिन मधून खूप आवाज होतोय. राजदा इथं बसलाय. राजदा भाई, होईल ना काम?
होईल ना भाई, उद्या होईल.
आज नाही होणार.
आज नाही होणार. सुजलचं इंजिन खोलायला लागणार आहे.
सुजलचं ना, सुजलच्या गाडीचं.
सुजलच्या गाडीचं इंजिन खोलायला लागणार आहे.
हा
सुजल आला पाच वाजता गाडी घेऊन. सुजलला बोललेलो मी की कालच गाडी दे, तर तो आला आता पाच वाजता. आता माझ्याकडे दुसऱ्या गाडीचं एक काम चालू आहे.
तर सुजलला बोललो मी तुझी गाडी उद्या देतो.
ब्लॉगिंग चालू है, ब्लॉगिंग.
ए Charlie, mister Charlie, mister branded. आम्ही आता चाललोय. नाही बे. किधर किधर जाने का अभी? कुठं जायचं तुम्ही?
योगा के पास.
योगाच्या गॅरेजला चाललोय. चला आपण गॅरेजला भेटू. गाडीवरती आवाज येणार ना, आवाज खूप मोठा आहे त्या गाडीचा. हा एमएक्स गाडी, एमएक्स आहे भाई, चार्लीची गाडी आहे. आवाज खूप मोठा आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट गॅरेजवर भेटू. दुसऱ्या गॅरेजला ती गाडी टाकली तिथं कामाला.
थांब, गाडी नको दाखवू आपली.
ए भाई, अपनी गाडी है वो, कैसे भी रहने दे.
सोन्याची गाडी कसं काय दाखवतो?
एड्या सव्या.
पप्पा, गाड़ी की तो मार.
<laughs>
ए आईबा लोग की गाड़ी है आईबा. एड़े मारूंगा सर पे, हागेंगा घर पे. आ योग्यदा के गैरेज है, पर योग्यदा कभी गैरेज पे ही नहीं होता. क्या बोलने का अभी.
कुठं चाललो पण? पेट्रोल पंपावर चाललो ना? पेट्रोल पंपावर चाललो ना. हा पाऊस, पावसाने वाट लावली पूर्ण.
फुल फुल बागेत आहे,
फुल फुल बाय. फुल कुठे आहे? फुल कुठे आहे?
फुल बागेत आहे.
फुल बागेत आहे आणि सुमित भाई आपल्या काकेत आहे.
तर गाईज, आता आम्ही तुम्हाला पेट्रोल पंपचा आकडा दाखवत नाही.
<laughs> दाखवला भाई, मी दाखवला.
जे अमाऊंट बघून या जे अमाऊंट बघून तुम्ही घाबराल गाईज. डोंगर लपला.
गाईज, आपल्याला आता ह्या डोंगरा तिकडे जायचंय. ह्या डोंगराच्या तिकडे माझं घर आहे. तिकडे जायला नंतर खाली माझं शॉप आहे, त्या शॉपवरती आपल्याला जायचंय.
विजिट करा. काही ऑप्शन ए इथंच जायचं, ऑप्शन बी इथंच थांबायचं, ऑप्शन बी ऑप्शन बी बोलतो, ऑप्शन सी ऑप्शन सी काय आहे माहिती का?
<laughs>
मला पण नाही माहिती, दोनच ऑप्शन होते ना.
हे दुकान तुला काय काय?
भाई, आपला शॉप आहे. हा एक गाळा, दुसरा गाळा, दोन गाळे आहेत आपले.
इथे लॉक एकदम उघडत नव्हतं.
पंखा बंद आहे. कालच आपण आलो ना, कालच आम्ही आलो, मस्त साफ वगैरे केला.
हा भाई, हे बघा, फुल चक चकाचक केलं भाई. या बावडीच्या जवळ शॉप आहे.
आणि सगळं इकडे तिकडे पडलं होतं सगळं. सुमित, मी, स्वप्नील आणि डुग्गू आहे ना, डुग्गू ना, हा डुग्गू.
हा.
आम्ही सगळ्यांनी सगळं सामान सेट केलं एकदम पद्धतशीर मध्ये. तर गाईज, हा आपला फर्स्ट ब्लॉग असल्यामुळे आता आपण इथं स्टॉप करतोय. भेटूया सेकंड ब्लॉग मध्ये. Bye bye.